आणि फायनली एके वर्षानंतर आम्ही भेटलेलो आहे परत. आणि ही नवीन आणली दोघ जण. काय कडक मामा. आणि पालखी निघाली आहे गावातून.
साईराम साईराम.
आम्हाला नाही रे दिलं.
अरे आम्हाला विचारलं, आम्हाला आयडी कधी द्यावा जाऊ तुम्ही?
मलाच नाही आयडी.
कसं आहे तुमचं?
घेतलाच माणूस बरोबर. आता मग
चिटकाट ए चिटकाट.
चलो.
ओम साईराम.
हे थांब, ते बोलायचं नंतर.
हा, बोलतो ना नंतर. काय आता मी.
ओम साईराम.
ओम साईराम. श्री साई सेवा मंडळ बोरी देवळी हा आमचा पालखी पदयात्रेचा वर्ष दुसरा. आता सालाबादप्रमाणे याही वर्षी आपली पालखी बोरीवरून प्रस्थान केलेलं आहे आणि आता आपण शिर्डीकडे निघालो आहोत. आपला आता आजचा पुढचा प्रवास असा असेल, आपला पेण खोपोली बायपासला पण सगळ्यांची जेवणाची साई भंडाराची व्यवस्था केलेली आहे आणि आज आपली पहिली वस्ती किरकिनला आहे. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत बघितलं तर ह्या वर्षी आपल्या या साई भक्तांचा आपल्या प्रतिसाद बघितला तर जवळजवळ 400 ते 500 माणसं जवळजवळ आपल्यासोबत आहेत, तुम्ही बघू शकता. ही सगळी म्हटलं तर आपण बाबांचीच कृपा आहे आपल्यावर, कारण हा सोहळा आपण त्यांच्यासाठीच करतोय आणि आपल्या आनंदासाठी करतोय. ही आनंदाची वारी आहे आणि ही वारी आम्ही बाबांना साकडं घातलं की ही वारी आमच्याकडनं तुम्ही पार करून घ्या. त्याचा आता हे फळ आहे आपल्याला, जी केलेल्या चांगल्या कर्माची फळं आहेत म्हणून आपली आज माणसं आता एवढे आपल्यासोबत आलेले आहेत. आणि आता हा प्रवास आमचा आता आजपासून 21 ते 29 असा 9 दिवसाचा आमचा प्रवास हा असा आम्ही आनंदात पार पाडणार आहोत. आणि आम्ही 30 तारखेला रिटर्न येऊ आणि लगेच आमचा 1 तारखेला साई भंडारा आहे. मी सर्वांना आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की सर्वांनी साई भंडाऱ्याचा लाभ घ्यावा, तसेच 29 तारखेला शिर्डीत येऊन पालखी सोहळ्याचा आनंद घ्यावा. ओम साईराम.
येतेच की नाही काय
पट्टे चल, पट्टे चल, पट्टे चल.
ए पट्टाशाल इकडं.
पट्टाशाल घे. आणि हा पण नाही शिर्डीला येईल, बरा झाला, मी जाम खुश आहे. याला बापूस पाठवून, हा याला बापूस पाठवून आहे काय
त्रास नाही काय? त्रास नाही.
मी येतोय.
नाही येईस
येतोय हो.
तो येणार आहे पण कधी लेट येणार आहे तो साईराम.
याला नाही. कुठे काय
बोल काय बोल.
तो कुठं आलोय आपण?
हा
पेन रायगड बाजार.
आपण आहोत थोडा हॅपीनेसच्या पाठी. आता हॅपीनेस आपला शॉप आहे हो, तिकडे जायचं आहे.
रायगड बाजारच्या इथं आलोय.
मना घे पहिले, मना घे, नीट टाको.
घेतलं तू थंडा दिलेला आहे,
थंडा.
फुल थंडा दिलेला आहे हॅपीनेस वाल्याने.
कच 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 कच.
अबो याला केला याचं कसं काय
त्याला उघडा गेला.
आणि चिराग स्वतः हॅपीनेसचा ब्रँड अँबॅसिडर.
ज्ञानोबा तुकाराम, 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 तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
भाई ये गागल कैसा दिया?
गेल्या वर्षी आलशी पोऱ्या मग याला यंदा कोण न्यायला बरोबर.
जाऊ दे बाबा, बोर्ड आहे पण मी येई नाही.
कसला बोर्ड आहे?
वर्षी लवकर दहावीचा बोर्ड.
पण अभ्यास करशील काय?
करील.
नक्की काय?
4 दिवस काय नाही.
4 दिवस काय?
पुढे एक झेंडा घ्या, पाठी एक झेंडा घ्या.
आणि आमचे काका यावेळेला जेवणे झालेले आहे. जेवणे जेवण बनवशील ना कडक?
कडक, एकदम कडक.
काय संध्याकाळचा काय मेनू आहे? हा
डक्कू डक्कू सांबार
काय चालू आहे. जागा शिकाव आपल्याला.
बघ लॉग
हा. हा, चल. म्हणजे कुठं आहे तुमचा?
चला दाखवतो,
हा
चला
सोय आहे इथं. काय आहे? कशाला थांबलो?
अरे आमची श्री साईश्वर सेवा मंडळ बोरी ती देवली वर्ष दुसरे आणि पहिला दिवस जेवल्यानंतर आम्ही आता इथे 10 किलोमीटरवर चहा पिण्यासाठी आलेलो आहे. चागई मंदिर आराव इथे आज आपण आलेलो आहेत. आणि मंडळाचे अध्यक्ष बघा कसे आहेत, मस्त पैकी जुन्या पायन आहेत, नवस आहेत त्यांचा, शेवटचा या वर्षाचा नवस आहेत. चहा पिण्यासाठी आले, चहा घेऊन घ्या तुम्ही, नंतर आपण काय पुढे ते बोलू. आणि शिवाजी महाराजांचं स्मारक दाखवा ना जरा.
हा कडक. म्हणजे संध्याकाळचा चहाचा ब्रेक. तुला किती बिस्किट किती घेऊ रे? काय रे?
बिस्किट घे 4-5.
4 9 5 किती घेऊ? 4 9 5 9. तुम्ही मग घेता चहा कधी? नाही आलं कधी? किती वेळ झाला येऊन? आताच पोचलो ना? आईला सांगितलं बोलतो रे.
कोण हे त्यांनी चहा घेतलाय काय?
तो हा तो होता इथं बम्माचाच मित्र तो माझा मित्र तुझा मित्र. सभा चालू होती तो त्याच्या मागं होता तो.
त्याला बोलवलेला.
मग काय आला?
इकडे बघा सगळे, ऐका. एक मिनिट. जे नवीन ऐका, नवीन साई बघताय.
ओ साईराम जवळ या.
इकडे या जरा. आता आपल्याला थोड्या उशिरात अंधार पडणार आहे. जे नवीन साई बघते त्यांच्यासाठी का सूचना, प्रत्येकाकडे मोबाईल असतील, ऑड मोबाईलचे इयरबड्स वगैरे कोणी वापरू नका. मोबाईलची टॉर्च ऑन करा. आपला प्रवास हा रॉंग साईडनं, कारण समोर न येणाऱ्या गाडीला आपण दिसतो, आपल्याला गाडी दिसते. काम लक्ष ठेवा, ग्रुपने चालू नका, दोन दोन घोलका करून चालू नका. शक्यता दोनचीच लाईन ठेवा आणि पालख्याने याच्यामध्ये टचमध्ये राहा. नवीन यांनी तुम्हाला ठिकाण तर माहिती पाहिजे, आमच्यासाठी सूचना देणार. आता थोड्या उशिरात रात्र होणार आहे. नाही माहिती गुगल मॅपवर विचारा काय करताय. मोबाईलचा वापर फक्त टॉर्च ऑन करा.
काहीतरी बोल, बोल.
बॅटरी असेल अतिउत्तम.
ते बघ.
शिस्तीचा पाहिजे म्हणजे पाहिजे.
थांबा थांबा
साईनाथ महाराज की.
अरे दमलंय मस्त की गरम पाणी.
आणि शेवटी आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत वस्तीच्या ठिकाणी. पहिली वस्ती खीरखिंड गावात. ए चष्मा कुठे आहे? शांत चष्मा ना मला गॉगल आणून दे पहिला सांगते तुला.
तुझी नव्हती, तुझी होती ती.
मग कोणती होती? आणि पहिल्या दिवसाचा प्रवास कसा काय? बेकार. हे बघ मेलू मेलू
द्यायची नाही.
वेर लागायची पाली आली. थांबा.
प्रत्येकाला देऊन ठेव. माझ्याकडे अजून चार आहेत.
युट्यूबला
हो सर.
बोलशील का काय?
तुला बघा काय दिलंय, जाम खुश आहे.
का आज का आहे बापू खुश आहेत पोरा. हो बघ रस्साला बघ.
आम्ही जाताना नको असं नाही, ठीक आहे, चाल जाऊ दे जाऊ दे.
<laughs> चल घेतोय का?
अन्नदाता सुखी भव.
जेवण कसं झालंय
जेवण एकदम मस्त आहे. ढकू आहे, भात आहे, जिरा भात मस्त आहे आणि पापड आहे आणि लाडू मस्त आहे स्वीटला, एकदम छान.
जाऊ आहे ना देशील तेवढा कमी, दिवसभर खात पण तरी.
भाऊजी? काय तुम्हाला नको ना? आणि बोरीचा सुपरस्टार एकमेव प्रतीक काका जेवायला बसले. हे आपले सर्व रांदे आहेत जेवण बनवणारे. विचारता कडक जेवण
ओम साईराम.
गावातलं पहिल्यांदा आलेलं. काय कसं आहे आज, कसा वाटला आज पहिला दिवस? हा
तोंडांवरच बघू शकता.
म्हणून तरी पण कसा वाटला प्रवास? जास्त झाला काय? पाय दुखतात तरी पालखीची बरोबरच राहू.
बरोबरच होतो.
आणि इकडे कोण कोण आले नवीन बघू दे.
मग नवीनच आहे.
कसा वाटला?
आम्ही तिघं पण नवीनच आहेत.
पण कसा वाटला?
आम्ही एकदम थकलून पहिल्याच दिवशी.
म्हणजे आता घाट चाराचा आहे, आता बघूया. त्या बाम लावायचं काम चालू आहे इथे.
उद्या बघूया किती पॉइंट उद्या किती आता किती,
उद्या तुम्हाला आम्ही हरू बाला शाप.
बघू कोण कोणाला हरवतंय.
हा किती पॉइंट आणतात.
भले भले थकतान. दुसऱ्या दिवशी माझा पाचवा दिवस.
आता यांच्यावर लोन पडू नाही तर तो असाच बोलून का ना हे कर. इकडे पण आहेत ज्यांचा पहिला दिवस, पहिला वर्ष आहे. कसा वाटला आज?
एक नंबर.
हा दमलो नाही ना?
मजा आली, मजा आली.
मजा आली ना? जेवलो काय? या हा, तिकडे आलो.
जेवण वगैरे झालंय सर्व.
हे बघ सगळं आता बाम लावायचं काम चालू आहे.
तिकडे नितीन गडे पण कॅमेरा.
कुठं आहे तो? हा नाही काय एक्सपिरियन्स माणूस आहे तर कोण काय झालं आयुष्य
Dolo made in India.
पहिले पहिल्याच दिवशी डोलो. जेवलो काय?
हो साहेब, हो काय पूर्णच करायला काय करशील बाबा?
हे बघ कारला झोपाची सोय.
आई काय बरं नाही सगळं.
बरं काल तर बघा सगळ्यांना लवकर जेवून झोपतोय, पण झोपतस
झोपायलाच पाहिजे ना. उद्या सकाळी 4 वाजता उठायचं आहे, मग काय टेन्शन आहे ना परत.
झोपायला. हा उद्या 4 वाजता उठायचं आहे म्हणून तो लवकर झोपत आहे.
या वाट्याचं मग.
सगळी जेवली आणि आता झोपलीत. पण खरा काम बघा, जेवण बनवण्याचं काम बघा. जेवण बनवायचं पण, एवढी भांडी घासायची पण, आणि शेवटला झोपायचं.